नमस्कार सर्वांना. आज रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथील इयत्ता चौथीचे विद्यार्थी सलग येणाऱ्या पाच अंकांची झटपट बेरीज करून दाखवणार आहेत. चला तर मग पाहूया. झटपट बेरीज करण्यासाठी मी कार्डवर काय केलेले आहे, इथे सलग पाच संख्या लिहिलेल्या आहेत. तुम्हाला यायचं आहे इथे आणि एक कार्ड उचलून बरोबर काय करायचं आहे, मला गणित सोडून दाखवायचं आहे. झटपट बेरीज करण्यासाठी दिलेल्या पाच संख्यामधून तुम्हाला काय करायचे आहे, मधली संख्या आधी शोधायची आहे आणि मधल्या संख्येला पाचने काय करायचं आहे, गुणायचं आहे. जसे की बघा इथे मधली संख्या कोणती आलेली आहे, तीन.
तीन
मग तीनला काय करायचं, पाचने गुणायचं.
गुणायचं.
मग तीनाचा टेबल फाय परत बोलायचं. थ्री वन जा थ्री, थ्री टू जा
थ्री थ्री टू जा सिक्स, थ्री थ्री जा नाईन, थ्री फोर जा ट्वेल्व, थ्री फाय जा फिफ्टीन.
थ्री फाय जा फिफ्टीन. मग या सर्वांची बेरीज किती आली, फिफ्टीन. अशा प्रकारे तुम्हाला पुढची गणितं सोडवायची आहेत. ओके, हां चला Aditya.
Thirty six plus thirty seven plus thirty eight plus thirty nine plus fourteen. यात झटपट गणित करण्यासाठी यातला मधला अंक आहे एट थर्टी एट. थर्टी एटला फायनी गुणायचं.
Very good.
Thirty eight multiply five, eight five जा फोर्टीन, फोर्टीन झिरो हातच्याला फोर, फाय थ्री जा fifteen, fifteen plus four nineteen.
किती आला आन्सर?
याचा आन्सर आहे one hundred and ninety.
Very good. Kajal चल.
Ninety two plus ninety three plus ninety four plus ninety five plus ninety six. झटपट बेरीज करण्यासाठी मधल्या अंकाला पाचने गुणायचं. मधला अंक आहे ninety four. Ninety four multiply five, five five फोरचा twenty, zero खाली हातच्याला टू, फाय नाईनचा forty five, forty six, forty seven, forty seven. याचं या गणिताचं उत्तर आहे four hundred and seventy.
Very good. हा रियांश चल चल.
घे एक कार्ड पटकन.
Nine plus ten plus eleven plus twelve plus thirteen is equal to. झटपट बेरीज करण्यासाठी मधला अंक मधला अंक पाचने गुणायचं. मधला अंक इलेवन, इलेवनने पाचला गुणायचं.
ए तोंडी केलंस तरी चालेल.
इले इलेवन इलेवन फायचा फिफ्टी फाय.
व्हेरी गुड. बरोबर का रे? शाबाश. हा चल साहिल, घे एक card.
Eleven plus twelve plus thirteen plus fourteen plus fifteen is equal to. झटपट बेरीज करण्यासाठी मधल्या अंकाला फायने गुणायचं. याच्यातला मधला अंक आहे थर्टीन. थर्टीन फाय जा sixty five.
Very good. चल ओवी. हां, सोडव.
Three plus four plus five plus six plus seven. झटपट बेरीज करण्यासाठी याच्यातला मधला अंक फाय, फायला फायने गुणायचं. फाय वनचा फाय, फाय टूचा टेन, फाय थ्रीचा फिफ्टीन, फाय फोरचा ट्वेंटी, फाय फायचा ट्वेंटी फाय.
किती आलं? हां,
उत्तर आहे twenty five.
Very good. Sakshi, घे एक कार्ड आणि झटपट बेरीज करून दाखव.
Sixty four plus sixty five plus sixty six plus sixty seven plus sixty eight is equal to. झटपट बेरीज करण्यासाठी मधला अंक आहे सिक्स्टी सिक्स. सिक्स्टी सिक्सला फायने गुणायचं. Sixty six multiply five, five सिक्सचा thirty, three Three वर झिरो, हातचा आला तीन.
zero. अच्छा. हां.
फाय सिक्सचा thirty, thirty one, thirty two, thirty three. Answer आहे आले थर्टी थ्री.
नाही बघ.
आन्सर आहे three hundred and thirty.
Very good. हा ज्योती, घे पाहू एक card.
Twenty five plus twenty six plus twenty seven plus twenty eight plus twenty nine is equal to. झटपट बेरीज करण्यासाठी मधला अंक आहे ट्वेंटी सेवन. ट्वेंटी सेवनला पाच फायने गुणायचं. Twenty seven
Multi
multiply five, seven फायचा thirty five, thirty five, five thirt three हच्च्याला
Five टूचा five टूचा ten ten eleven twelve thirty thirty. ह्या गणिताचा आन्सर आहे one hundred thirty five.
Very good.